नमस्कार. रोज आपण आईसाठी लिहितो, आईसाठी बोलतो, सगळं आईसाठी असतं. आजचा वेळ फक्त बापासाठी देऊया. कवितेचं नाव आहे बाप आमचा असतोस तू. लेखक अमोलजी गावडे. कमाल आहे बाबा तुझी, तू कसा रे थकत नाहीस. कमाल आहे बाबा तुझी, तू कसा रे थकत नाहीस. रोजच ओझे वाहतोस आमचे, तू कसा रे रडत नाहीस. कधी आमचा घोडा बनलास, कधी कामाचा गाढव तू. राब राब राबतोस बाबा, तरीही हसत असतोस तू. तुला दमायला वेळ नसतो, कामाचे मग ते मशीन तू. ऑइल नाही की ग्रीसिंग नाही, कधीच थांबत नसतो तू. कधी असतोस ढाल आमची, कधी संस्काराची छडी तू. जगण्याचे धडे शिकवून आम्हाला लढत मात्र असतोस तू. लहानपणी बिस्तर बनलास, आता मायेची चादर तू. तुझ्या पहाडी कुशीमधली ऊब आम्हाला देतोस तू. रागीट दिसतोस पण प्रेमळ आहेस, असा कसा रे असतोस तू. कितीही मस्ती केली आम्ही, बाप आमचा असतोस तू. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली पहा. जर आवडली तर आजचा दिवस बापासाठी देऊया. शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.